सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. शिक्षक जिल्हांतर्गत बदली 2025 संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. या अपडेटनुसार सर्वप्रथम शिक्षकांनी लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर स्वतःची प्रोफाईल चेक करायची आहे. तर लॉग इन कशा प्रकारे करायचं आहे, प्रोफाईल कशा प्रकारे चेक करायचं आहे, यासाठी आपल्याला एक वेबसाईट दिलेली आहे. ती वेबसाईट आहे ott.mahardd.com. या वेबसाईटला भेट देऊन आपण स्वतःची माहिती कशा प्रकारे पाहायची याविषयीची माहिती घेऊया. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर शिक्षकांनी सर्वप्रथम स्वतःची वैयक्तिक माहिती बरोबर आहे का ते चेक करायचे आहे. त्यानंतर यापूर्वी जे आपण व्यावसायिक माहिती, आपण एम्प्लॉयमेंट डिटेल्स दिलेले आहेत, ते देखील आपल्याला चेक करायचे आहेत. तर ते नक्की कशा प्रकारे चेक करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ott.mahardd.com या संकेतस्थळाला भेट द्यायचं आहे. या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. Teacher Transfer Management System, Rural Development and Panchayat Raj Department, Government of Maharashtra यांचं हे पेज असणार आहे. या ठिकाणी आपल्याला इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये देखील आपण आपली सर्व माहिती पाहू शकतो. त्यासाठीचे देखील आपण टॅब आणि सोय दिलेली आहे. सर्वप्रथम आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी यापूर्वी जे आपण बदली पोर्टलला जो आपला मोबाईल नंबर दिला असेल, तो मोबाईल नंबर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर किंवा ईमेल IDवर एक OTP येणार आहे 6 अंकी. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि दिलेला कॅप्चा भरून आपण या ठिकाणी सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. चला तर सर्वप्रथम आपण लॉग इन करूया. त्यासाठी आपण बदली पोर्टलला जो आपला नंबर दिला आहे तो नंबर आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलमध्ये एक 6 अंकी OTP येणार आहे किंवा ईमेल IDवर देखील तो OTP आपल्याला प्राप्त होऊ शकतो. मोबाईलमध्ये प्राप्त झालेला 6 अंकी OTP आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर खाली जो आपल्याला एक कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा देखील आपण या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. कॅप्चा या ठिकाणी टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता आपण लॉग इन या टॅबवर क्लिक करूया. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड येणार आहे. या डॅशबोर्डमध्ये आपण कोणत्या जिल्ह्याचे आहे त्या जिल्ह्याची माहिती येणार आहे. त्याचबरोबर बदलीसाठी आपण पात्र आहात का, एलिजिबल आहात का, not eligible आहात या संदर्भातली माहिती येणार आहे. त्या ठिकाणी तुमचं नाव देखील दिसणार आहे. त्याचबरोबर शिक्षकांची माहिती अद्ययावत केली जात आहे या संबंधात काही सूचना देखील दिलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तसेच आपण मागील सांगितल्याप्रमाणे ही माहिती इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये देखील पाहू शकतो. या ठिकाणी दिसत आहे सध्याची स्थिती, शिक्षकांची माहिती अद्ययावत होत आहे. आणि पेजच्या डाव्या साईडला जर पाहिलं तर आपण डॅशबोर्ड, प्रोफाईल, डिरेक्टरी, अवघड क्षेत्रे, अधिसूचना, ऑडिट लॉगिन्स आणि मदत किंवा सहाय्यासाठी काही टॅब दिलेले आहेत. त्यामध्ये आपण डाव्या बाजूला डॅशबोर्डच्या खाली जो प्रोफाईल टॅब दिलेला आहे त्यावर सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. प्रोफाईल टॅबवर क्लिक केल्यानंतर शिक्षकाची वैयक्तिक म्हणजेच पर्सनल डिटेल्स या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. ही माहिती आपण मराठी किंवा इंग्रजीमध्ये देखील पाहू शकतो. त्यासाठीची देखील सोय आपल्याला वर दिलेली आहे. जर आपण मराठी या टॅबवर क्लिक केल्यानंतर सर्व माहिती आपल्याला मराठीमध्ये येणार आहे. पहा, या ठिकाणी आपली वैयक्तिक माहिती दिसत आहे. यामध्ये शिक्षकांचे नाव आहे, त्याचबरोबर त्यांची जन्मतारीख आहे, लिंग आहे, मोबाईल नंबर आहे, त्याचबरोबर त्यांचा आधार क्रमांक देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
त्यानंतर पुढे आपला पॅन नंबर दिसत आहे, त्याचबरोबर आपला ईमेल ID दिसत आहे, तसेच आपले शालार्थ ID देखील या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर आपली वैवाहिक स्थिती काय आहे, आपण मॅरिड आहात का अनमॅरिड आहात या संदर्भात देखील माहिती दिसत आहे. ही सर्व माहिती आपण सर्वप्रथम बरोबर आहे का ती चेक करायची आहे. त्यानंतर पुढे जा या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्या नोकरीची माहिती म्हणजेच एम्प्लॉयमेंट डिटेल्स येणार आहेत, ते देखील आपण सर्वप्रथम चेक करायचे आहेत. यामध्ये सर्वप्रथम जिल्हा परिषदेत रुजू झाल्याची तारीख दिलेली आहे. त्यानंतर आपल्या जातीचा प्रवर्ग दिला आहे तो पाहायचा आहे. त्यानंतर आपण नियुक्तीचा प्रवर्ग कोणता आहे तो देखील आपण या ठिकाणी चेक करू शकतो. त्याचबरोबर सध्या कार्यरत असलेल्या जिल्ह्यात आपण केव्हा रुजू झालो त्याबाबतची आपली तारीख दिली आहे, म्हणजे नोला तारीख आपली या ठिकाणी दिली आहे. त्यानंतर सध्या कार्यरत असलेल्या शाळेचा UDISE क्रमांक आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, तो बरोबर आहे का तो पाहायचा आहे. त्याचबरोबर सध्याच्या शाळेत आपण कोणत्या तारखेला रुजू झाला त्या संदर्भातील देखील माहिती या ठिकाणी आपल्याला दिल्याचं दिसून येतं. त्यानंतर खाली शिक्षकाचा प्रकार आणि उपप्रकार दिलेला आहे, त्याचबरोबर शिकवण्याचे माध्यम दिलेलं आहे, ते आपण बरोबर आहे का पाहायचं आहे. त्यानंतर शेवटचा बदली प्रवर्ग कोणता होता तो देखील आपण चेक करायचा आहे. त्यानंतर शेवटचा बदली प्रकार कशा प्रकारे झाला आहे त्याबद्दल आपली माहिती या ठिकाणी दिली आहे. त्याचबरोबर वर्तमान क्षेत्रात सामील होण्याची तारीख आपली या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर मागील 10 वर्षात तुम्ही सर्वसाधारण क्षेत्रात सलग काम केले आहे का याबाबत येस वर नो या ठिकाणी दिलेला आहे. आणि मागील 10 वर्षात तुम्ही निलंबित होतात का या संदर्भात देखील माहिती आपल्याला येस आणि नो या प्रकारामध्ये दिलेली दिसून येते. ही सर्व माहिती पाहिल्यानंतर आपण नेक्स्ट टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. नेक्स्ट टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपली वैयक्तिक आणि नोकरी संदर्भातील जी काही माहिती दिली आहे ती संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ही संपूर्ण माहिती आपण डाउनलोड करून देखील घेऊ शकतो. त्यासाठीचा आपला डाउनलोडचा टॅब देखील या ठिकाणी दिसत आहे. या टॅबवर आपण क्लिक करून आपण ही माहिती सर्व डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण स्क्रीनच्या डाव्या बाजूचे टॅब पाहूया. त्यामध्ये अवघड क्षेत्र असेल, अधिसूचना असेल हे टॅब आहेत. यामध्ये आपण अवघड क्षेत्रांच्या शाळांची यादी पाहू शकतो. त्या संदर्भात काही सूचना दिल्या त्या सूचना देखील आपण पाहू शकतो. त्याचबरोबर खाली जर पाहिलं तर आपण ऑडिट आणि लॉग इनसाठी एक टॅब दिला आहे, तो देखील आपण चेक करून घ्यायचा आहे. आणि सर्वात खाली आपल्याला एक टॅब दिसत आहे, मदत आणि सहाय्य. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपला आंतरजिल्हा बदली संदर्भात काय समस्या असतील किंवा जिल्हांतर्गत बदली संदर्भात काही समस्या असतील किंवा काही मदत अपेक्षित असेल तर त्या संदर्भात आपल्याला PDF या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत, तर ते सर्व आपण पाहायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा अंतर्गत बदलीसाठी लॉग इन कशाप्रकारे करायचं आहे, त्याचबरोबर आपली प्रोफाईल कशाप्रकारे चेक करायची आहे या संदर्भात संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये बदली संदर्भातील एका नवीन अपडेटसह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.